हा, ते आलं.
काही विषय नाही, राग करायचा काही विषय नाही.
त्यांना काय आहे, त्या राग आम्ही ब-
आम्ही पण यांच्या नाही नाही काढायचं
राग काढायचा प्रश्न काय
काय ना सांगू त्या
तुम्ही जर व्यवस्थित विद्यार्थ्यांशी
तुम्ही
जाऊ द्या,
वागला तर तुम्हाला आम्ही रिस्पेक्टच देणार आहे.
तुम्हाला मी सांगतो, तुम्ही आहे ना व्यवस्थित पद्धतीने जर बोलला असता ना तर काय प्रश्नच नव्हता बोलायचा.
त्या राहू द्या, चला.
मी बघतो इथं माया पोरांजवळ आहे, तुम्हाला कळत नाही का काय बोलता तुम्ही?
तर
अरे म्हणजे काय?
आम्ही तुम्हाला पूर्ण गोष्टीत पहिल्यापासून आतापर्यंत इथून पण पुढे कोऑपरेट करू. आम्ही तुम्हाला तसं बोललोच नाही.
बरं, आता जा, ठीक आहे, झालं, ठीक आहे आता. हा ठीक आहे, आता चला, फक्त आम्ही काम आम्ही आता करतो. काय
हा ठीक आहे.
आणि तुम्हाला डायरेक्ट बोलतो, मी इथंच राहिलोय, मला कुणी काय त्रास दिला मला फोन करा, पाच मिनिटात येईल मी इथं. कुणाला काय हे करायचं नाही. तुम्ही व्यवस्थित पद्धतीने परमिशन घेऊन बसला इथं, कुणाला घाबरायचं कारण नाही आणि कुणाचं ऐकून घ्यायचं नाही. डायरेक्ट बोलतो तुम्हाला,
तुम्ही आल्याला ते सगळ्या सगळ्यांच्या मनामध्ये असं होतं म्हणजे कसं काय बोलता ना तुम्ही?
तुम्ही डायरेक्ट अरेरावी करून बघतो आणि बिकतो म्हणताय पोरांना. सर
की माझं काम आहे, मी लीडायला म्हणलं बाबा सारखं उठाले दिसत बघत राहिले,
तुम्ही सर असं बोलला, असं
उठलो ना, त्यांना जागा कुणी दिली नाही,
बघत राहिले, बघा
बोलला सर तुम्ही असं बोलला
त्यांना जागा कुणी दिली नाही,
आता कसे सगळे उभे राहिले, आता कसे उभे राहिले, तेव्हा ते आलो.
कुठलं? हा मग तुमच्याशी बोलायला उभं राहणारच ना.
त्यांना जागा कुणी दिली नाही मला सांगा ना.
ठीक आहे, ठीक आहे, चला द्या ठेवून, चला जाऊ द्या, चला तुम्ही काय हरकत नाही, जाऊ द्या.
एकतर ती मुलं वैतागली आहेत.
चार दिवस झाले ते उपोषणाला बसले.
हो बरोबर ना. का तुम्ही तुम्ही कधी आला तिथं?
हा कुठलं?
पहिल्या दिवसापासूनच
अहो ते तुम्ही विचारायचा प्रश्न नाही ना, त्यांना पहिल्या दिवसापासून यांच्या कॉन्टॅक्ट मध्ये तुम्हाला.
मग काल का नाही मॅम विभागात का नाही भेटलो तुम्ही विभागांना?
हा कोणाला निवेदन कोणा कोणाला दिलं यांना सांगा का तुम्हाला?
मेन काय रिप्लाय काय मिळाला? रिप्लाय काय करा?
कोणाला मग कालचं काय निवेदनचा
काल मी दीड
एक मिनिट एक
रिप्लाय भेटला?
रिप्लाय
तास करून
मिनिट
काय
मिळाला असता तर
नंतर
भेटला?
कशाला
एक मिनिट एक मिनिट
भेटला काय?
बसलो असतो साहेब आम्ही उपोषणाला?
एक मिनिट मी काय म्हणतो, तुम्ही मुलांशी एक मिनिट तुम्ही मुलांशी पाहिजे तसं बोला, यांचा जसा प्रश्न आहे ना तो सोडून द्या सगळा.
काल मी त्याचं करून
हा
काल मग त्याला की
हा मग
काय सोडलं
दोन तास त्याला की सोडला की
अहो सर, तुम्ही काय हे
मग कशाला बसली इथं?
काय तुला काय नाही मिळालं सर?
नाही करत आहे त्यांच्यावर, तुम्ही व्यवस्थित हे करताय तर
तुमचा मुलगा जर झाला असता ना डिग्री, तुम्हाला कळाला असता आमचा प्रॉब्लेम काय.
हा काल तुम्ही कोणी कोणी आलं तुम्हाला? मीच दिलं ना.
अहो नेणं काय सर, न्यायला
आणि लेटर कोण दिलंय का?
साहेब आम्ही
काय कोणी पण जाऊन भेटू शकता काय?
अहो तुमचं कामच आहे साहेब ते
तुम्हाला आम्ही तुम्हाला
काय
त्या
कोऑपरेट केलं नाही का सर?
चुकीचं आहे, चुकीचा समजू तुमचा, चुकीचा समजू
मुलांना नेणं.
तुम्ही पहिले
आहे.
आपलं आपलं अधिकाऱ्यांचं ते कामच आहे मुलांना त्या लोकांसमोर घेऊन जायचं.
बोलता पोलिसांचा आमचा संबंध नाही, कोणा संबंध नाही.
कोणी तुम्हाला
त्यांची चुकी किती आहे?
कोण?
अहो
त्यांचं काय काम नाही का?
अहो ते शासकीय
त्यांचं काय काम
त्यांची ते
आहेत ना, ते
नाही? हो,
शासकीय लोक आहेत, त्यांची चूक नाहीये.
शासकीय लोक आहेत ना, मग तुम्ही पण
शासकीय आहे, मग
पोलीसचं काय
शासकीय आहेत ना.
त्यांचं
काम आहे आमचं?
हा
काम नाही का काय?
पोलीसचं काम आहे
कोणाचं?
त्यांची काम ते चुकी
हा मग
त्यांना ऑर्डर द्यायचे.
करायची त्यांची.
तुम्ही कशाला बोलता की आम्ही घेऊन गेलो त्यामुळे भेटले?
मग त्यांना केले आम्ही ऑर्डर, बोलत द्या म्हटलं, उपोषणाला बसले ऍडमिट पाहिजे दिली त्यांना ऑर्डर दिली की आता त्यांना तुमची बाहेर करता आपण सीएमला भेटायचं.
कोणाला? मग काय निघालं, काय झालं त्यातलं? कसली
इथंच पाहिजे तुम्हाला.
सीएम ला भेटण्या त्यांचा विषय नाहीये, त्यांचा फक्त एक म्हणणं आहे की त्यांच्यामध्ये डिग्रीचे मुलं ऍड करा.
अहो विचारा की त्यांना माहीत आहे कुठे तो पोरगा इकडे मला काल तू काय काल सीएमला भेटायचं चालू होतं पाच मिनिटं द्या.
काय ते दहा वेळा तो प्रश्न
सीएम सीएम न भेटून तुमचा प्रश्न जर मार्ग मोकळा होत असेल तर तुम्हाला भेटायची गरज आहे सीएम ला.
नाही काय म्हणता कंटिन्यू सीएमला भेटायचं, सीएमला भेटायचं, बरोबर काय?
दादा चाललंय, एकच मिनिट झालंय, सगळ्यांच्या पद्धतीने चालू आहे, झालंय.
हा आम्ही काय केलं? आम्ही काय आमची काय भूमिका
सर घेऊन गेले तिथं, बरोबर आहे, मान्य आहे, सगळं मान्य आहे.
किती वेळ बसलो होतो बोलत?
आपण होतो तिथे एक तासभर होतो आम्ही, झाली चर्चा झाली, सगळं झालं, बोलले सचिवांशी बोलले, सगळं झालं.
हा आणि तिथं ते पुन्हा कोणाशी बोलले साहेब? नंतर कोणाशी बोलले?
सचिव आणि पी ए होते यांचे एक
हा परत तू काय म्हणला मला सीएमची ऑर्डर, तुला सांगितलं प्रोटोकॉल कसा असतो, तुला काय नाही का आमदारला सांग, अपॉइंटमेंट द्या, बोलत नाही गोष्ट.
तर ते झालं नाही. हा ते सगळं झालं, चाललंय. सपोर्ट आहे सगळ्यांचा, तुमचा पण सपोर्ट आहे. आपल्याला काही वाढवायचं नाही, आपल्याला फक्त शांत, आम्ही स्टुडंट आहे.
विषय नाही रे बाबा, वाढवायचा विषयच नाहीये काय.
वाढवायचा विषय नाही रे, ह्यांनी होता.
आपलं
विषय व्यवस्थित बोलायचा, विषय
आलेले आल्यावर बोलण्याचा विषय.
आम्हाला आम्हाला आमचे तुमच्या मुलासारखे आहोत साहेब.
विषय नाही, आल्यावर बोलण्याचा विषय.
जाऊन द्या.
आम्ही काल काय बोललो
हो बरं, कालचं कालच्या बद्दल धन्यवाद.
तुला आम्ही पोरासारखे, आम्हाला वाईट, आमची पोरं शिकतात बोल की नाही वाकडे तुला काल बोलतो म्हणून की नाही, तुला आयडिया पण दिली नाही सीएमला कसं भेटायचं ते तो सांगे ना.
हा बरोबर आहे, बरोबर आहे. जाऊ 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 द्या सर.
ही काय बोल लागला
सर, सर
जाऊ दे. हे तुमच्या ह्याच्यावरून वाटलं असेल ना, तसं काही नाही काही हे पण त्यांना क्लिअर करतो.
तो वाढला पण तसं नाहीये. नॉर्मली बाकीच्यांचा अनुभव येऊन तो तसं काही बोललो.
आता काय आम्ही फक्त कॉपरेट करतो. आता उद्या माझ्याकडे सव्वीस उपोषण आहेत आत्मदहन, माहिती कुठे कुठे सव्वीस जणांची उद्या सव्वीस जानेवारी आत्मदहन आहेत. कलेक्टर ऑफिस, विभागाचं कार्यालय किंवा ह्याला समाज कल्याण कार्यालय, सेंट्रल बिल्डिंग सगळे आम्ही हँडल करतो ना.
बरोबर, तुमच्यावर पण लोड असेल.
लोट आहे आमचा लबाड कसा बघ, सव्वीस आहेत किती.